नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण मित्रांनो आज एक अशा विषयावर चर्चा करणार आहोत. तर माझ्या हातात आहे मित्रांनो सोडियम थायोसल्फेट, याविषयी चर्चा करणार आहोत मित्रांनो. हे काय आहे आणि याचं कार्य काय आहे आणि शेतकऱ्यासाठी किती फायद्याचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो सोडियम थायोसल्फेट हे खूप महत्त्वाचा औषध आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. ते कसं आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. मित्रांनो आपण आपल्या घरी जवळपास सर्व शेतकऱ्यांजवळ जनावरे असतातच, गाय असो, बैल असो किंवा लहान लहान वासरा असो, आणि यांच्या चाऱ्याच्या सोयीसाठी म्हणजे यांच्या खाण्याच्या सोयीसाठी आपण शेतामध्ये चारा टाकतोच. ज्वारी असेल किंवा कडोळ किंवा टाळका हे टाकतो मित्रांनो. आणि याची ज्यावेळेस सुरुवातीला वाढ होते आणि हे बाळ अवस्थेत असते त्यावेळेस याच्यात एक मुख्य विषारी घटक असतो मित्रांनो, त्याचं नाव आहे सायनाईड. हा सायनाईड घटक आपल्याला या कोवळ्या पिकामध्ये जवळपास पंचेचाळीस दिवसापर्यंत आढळून येतो. म्हणजेच की चारा हा आपण दीड महिना आपल्या जनावराला टाकू शकत नाही आणि बरेच शेतकरी टाकत पण नाहीत. सगळ्याला माहीत आहे कवळा पील हा जनावराला लागतो, पण बाय चान्स कधी आपलं जनावर आपल्या शेतातून सुटलं आणि तो चवळ कवळा चारा जर खाल्ला तर त्यातून आपल्या जनावराला, वासराला, गाईला, बैलाला शंभर टक्के विषबाधा होते मित्रांनो. आणि विषबाधा जर गंभीर स्वरूपात असेल तर आपलं जनावर दगावू पण शकते. तर त्यासाठी आपल्याला इथं काय उपचार करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून जर आपल्या जनावरांना विषबाधा झालीच असेल <clears throat> तर आपण हे मेडिकल शॉपमधून सोडियम थायोसल्फेट खरेदी करू शकता मित्रांनो. याचा वापर आपण पाण्यातून डायरेक्ट जनावराला तोंडावाटे पण देऊ शकता आणि सलाईनमध्ये टाकून पण देऊ शकता मित्रांनो. जर सलाईनद्वारे जर दिलं तर आपल्याला त्याचा रिझल्ट जो आहे खूप फास्ट मिळणार आहे मित्रांनो. कमी वेळेमध्ये <clears throat> आपल्याला काय करायचं, सलाईन घेऊन आपल्या जनावरांना लावायचं आहे. त्याची when detect करून म्हणजे नस ओळखून, मोठी नस जनावराची त्याच्या मानेवर असते मित्रांनो, असे उतरत्या भागामध्ये क्रॉसमध्ये असते. तर त्यावेळेस आपण इथं नस डिटेक्ट करून वीस एम एलची निडल आणि एक I V set आणि एक आपल्याला I V लागणार आहे. I V आपण N S D N S कोणतं पण नॉर्मल I V घेऊ शकतो मित्रांनो. आणि त्याला लावून त्याचा वरचा भाग कापून त्याच्यात आपण एक तांब्या पाणी आणि त्याच्यामध्ये जवळपास एक ते दीड चमचा हे सोडियम थायोसल्फेट टाकून आपण आपल्या जनावराला सलाईनद्वारे देऊ शकतो, ज्याचा फायदा आपल्याला नक्कीच होणार आहे मित्रांनो. कारण या विषाचा जे विषाची जी विषबाधा जर झाल्यावर आहे ना मित्रांनो, जनावर दगावू पण शकते. आणि जनावराचे लक्षण काय आहे ते आपल्याला माहीतच आहे. जनावर एकदम सुस्त होते, रवंथ करत नाही, खात नाही, पित नाही आणि त्यामुळं आपल्याला लगेच लक्षणं ओळखून याचा आपल्याला इथं वापर करायचा आहे मित्रांनो. रिकव्हरी व्हायला एक दोन दिवस लागतात, पण जनावर नीट होते. त्यानंतर आपल्याला जवळपास तीन ते चार दिवस हिरवा चारा बिलकुलच टाकायचा नाही. आपण कोरडा चारा टाकू शकतो, म्हणजे सुका चारा, जसं की आपण सोयाबीन चण्याचं कुटार टाकू शकतो, कारण हिरवा चाऱ्यात पुन्हा नंतर लॅक्टिक ॲसिड असल्यामुळे त्यांची वीजबाधा डबल होऊ शकते. आपण औषध दिलं त्याचा काहीच फायदा होऊ शकत नाही मित्रांनो. तर हे औषध शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. ताबडतोब जर याचा इलाज केला तर एकदम शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटून जाईल सोडियम थायोसल्फेटचा, जे चाऱ्यातून वीजबाधा आपल्या जनावरांना होत असते. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मित्रांनो मला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.